काय आहे अंबुरे तुझा छंद?
चित्रकला.
चित्रकला आहे. तुझा काय आहे?
पाठांतर करणे.
पाठांतर करणे. कदम तुझा काय आहे?
पाठांतर करणे.
पाठांतर करणे. प्रिया तुझा?
चित्र काढणे.
चित्र काढणे. नंदिनी तुझा?
वाचणे.
वाचन करणे. श्रेया तुझा?
लिहिणे.
लिहिणे. त्यानंतर तू सांग शेळके शिवानी.
वाचणे.
वाचणे. कुर्धणे तुझा?
पाठांतर.
पाठांतर करणे. अल्फिया तुझा?
पाठांतर करणे.
पाठांतर करणे. घायाळ तुझा?
घरकाम करणे.
घरकाम करणे. अरे वा. आणि त्यानंतर तुझा खोसे?
सजवणे.
सजवणे, घर सजवणे. अरे वा, छानच. नमस्कार मित्रांनो, आपण आहोत नूतन कन्या प्रशालेमध्ये वर्ग 6वीच्या वर्गामध्ये. आणि आज मुलींना विचारलं की तुमचे छंद, आवड वगैरे काय आहे, तर 6वीच्या मुली आहेत सर्वजणी. कुणाला वाचनाची आवड आहे, कुणाला खेळाची आवड आहे, कुणाला चित्रकलेची आवड आहे, कुणाला रंगभरणची आवड आहे, कुणाला पाठांतर करण्याची आवड आहे. परंतु आमच्या वर्गातील एक विद्यार्थिनी आहे वाघमारे कल्पना नावाची. तिला सहज विचारलं की तुझा काय छंद आहे, तर कल्पनाने सांगितलं तुझा छंद काय आहे?
स्वयंपाक.
स्वयंपाक करणे हा छंद आहे. इयत्ता 6वीची विद्यार्थिनी आहे आणि ती म्हणतीये की माझा छंद आहे स्वयंपाक करणे. काय काय येतं कल्पना तुला करता?
पुरणपोळी, भाजी सगळं येतं.
पुरणपोळी बनवता येते?
हो.
आम्हाला खायला बोलवशील का? आणखीन काय काय बनवता येतं आपण तिच्याकडून जाणून घेऊया. आपल्याच वर्गातली विद्यार्थिनी आहे वाघमारे, हिचा एक आगळा वेगळा छंद आहे. आपण वाघमारेकडून जाणून घेऊया की तिचा छंद काय आहे. काय आहे कल्पना तुझा छंद?
स्वयंपाक करणे.
स्वयंपाक करणे. आता पहा, ह्या सगळ्या 6वीच्या विद्यार्थिनी आहेत हा. सर्व विद्यार्थिनींचा छंद विचारला, एक जण म्हणते वाचन करणे, चित्र काढणे, त्यानंतर पाठांतर करणे, पण हिचा छंद आहे तो म्हणजे स्वयंपाक करणे. आता 6वीची विद्यार्थिनी आहे आणि ती म्हणते की तिचा छंद काय आहे?
स्वयंपाक.
बरं, काय काय करता येते तुला?
पुरणपोळी, भाजी येते, पोळ्या येतात, इडली येते.
इडली करता येते? बरं, इडली कशी करतात बरं?
त्याच्यात तांदूळ आणि उडदाची डाळ भिजू घालायची.
हां.
त्याला मिक्सरमधून काढायचं.
हां.
परत त्याला ओवा आणि मीठ, खायचं सोडा आणि मीठ टाकून भिजू घालायचं आणि इडली पात्रात हे करायचं.
मला असं वाटतं एकदा कल्पनासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. इडली हा जो प्रकार आहे तो मोठ्या मोठ्यांना जमत नाही, परंतु कल्पना 6वीत आहे आणि तिला इडली देखील बनवता येते, पुरणपोळी बनवता येते. आणि तू काय म्हटली होती, तुला मसाल्याची भाजी पण करता येते. मसाल्याची भाजी पण बनवतीयस? घरी कोणी शिकवला बरं तुला स्वयंपाक?
टीचर आईचा बघून शिकवलं.
आईने शिकवला. आईने काय काय शिकवलं आणखीन तुला?
टीचर आईने शिकवलं पूर्ण भाजी, पाया भाजी सगळं.
बरं, कधीपासून येतो तुला स्वयंपाक?
टीचर चौथीपासून.
चौथीपासून येतो. कल्पना, तुला असं का वाटलं की बरं आपण स्वयंपाक शिकावा म्हणून?
माझी आई कामाला जाते, ती येते म्हणून स्वयंपाक करावा असं वाटतं.
म्हणजे आईच्या प्रेमापोटी तू हा स्वयंपाक शिकली आहेस, हो की नाही? म्हणजे आईबद्दलचं तू प्रेम कल्पनाचं या गोष्टीतून आपल्याला दिसून येत आहे. मला असं वाटतं कल्पना, तू खरंच सर्व विद्यार्थिनींसाठी प्रेरणास्थान आहेस. पहा विद्यार्थ्यांनो, 6वीची कल्पना आहे, तिला चौथीपासून स्वयंपाक करता येतो. खरं म्हणजे स्वयंपाक करणं किंवा घरातले कामं करणं हे काही कमीपणाचे, आपण म्हणतो ना की बुरसटलेल्या विचारांची गोष्ट आहे असं नाही आहे. तर स्वयंपाक करणं खरं म्हणजे हे स्वावलंबनाचा गुण आहे. आपली स्वतःची कामं आपल्याला स्वतः करता आली पाहिजेत. आणि मला असं वाटतं की स्वयंपाक करणं म्हणजे आपण सगळी कामं कशासाठी करतो की पोटासाठी करत असतो. आणि आपल्याला खरं म्हणजे कधी कुठली कशी वेळ येईल हे सांगता येत नाही. आपल्याला आपल्या पोटासाठी आपल्याला स्वयंपाक करून स्वतःचं पोट भरता आलं पाहिजे. आणि मला असं वाटतं की आजच्या काळामध्ये आपण पाहतो की अनेक मुली आहेत की ज्या त्यांच्या करिअरसाठी मोठ्या मोठ्या शहरांमध्ये जातात, परंतु साधी छोटी छोटी त्यांना स्वतःची कामे देखील करता येत नाही आहेत. मला असं वाटतं त्या सर्व विद्यार्थिनींसाठी कल्पना एक प्रेरणास्थान आहे. मला असं वाटतं एकदा जोरदार कल्पनासाठी टाळ्या वाजवल्या पाहिजेत. आणि तुम्हा सर्व विद्यार्थिनींनी देखील कल्पनाची या ठिकाणी प्रेरणा घेतली पाहिजे आणि तुम्ही देखील स्वयंपाकाची छोटी छोटी कामे करायला काहीही हरकत नाही, जेणेकरून तुम्हाला स्वावलंबन तुम्ही शिकाल आणि त्याचबरोबर आईला देखील तिच्या घरकामामध्ये मदत करणार. करणार की नाही? स्वयंपाक शिकणार सर्वजणी? स्वावलंबनाचा धडा गिरवणार? खूप छान वाघमारे, तुझं पुनश्च एकदा खूप खूप अभिनंदन.